नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी जास्तीचा दर आहे 1800 रुपये क्विंटल. मुंबई मार्केट या ठिकाणी बघा जात आहे लोकलचा कांदा, जास्तीत दर 1900 रुपये क्विंटल. खेड चाकण या ठिकाणी बघा जात आहे लोकलचा कांदा, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल. दौंड केडगाव या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल. शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल. सातारा या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल. कराड या ठिकाणी बघा जाते हलवा कांदा, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल. येवला अंदरसूल या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर 1470 रुपये क्विंटल. बघा तसं पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी 1600 रुपये क्विंटल. लासलगाव.